श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एक्कावन्न. माझ्या नशिबी काळजी नाही. एकदा श्री महाराज मंडळींच्या बरोबर सुखसंवाद करीत बसले होते. बोलता बोलता काळजीचा विषय निघाला असता श्री महाराज म्हणाले, इथे येणारी इतकी माणसे मी पाहतो, त्यापैकी प्रत्येकजण आपला काळजी करत असतो. काळजी करायला तुम्हापाशी कारण तरी काय असते ते सांगा. एक जण म्हणाला, महाराज, पैसा नसला तर प्रपंच कसा चालणार? जगामध्ये पैसा वाचून क्षणभर देखील चालत नाही आणि पैसा तर आपल्या मनासारखा मिळत नाही, म्हणून आम्ही काळजी करतो. श्री महाराज म्हणाले, तुमचे म्हणणे मला पटले. दुसरा म्हणाला, महाराज, पैशाचे इतके महत्त्व नाही. पुष्कळ पैसा आहे पण घरात बायकोच नसेल किंवा असून अनुकूल नसेल तर मनुष्याने जगायचे कसे? म्हणून आम्ही काळजी करतो. श्री महाराज म्हणाले, तुमचे म्हणणे देखील मला पटले. तिसरा म्हणाला, महाराज, हे खरे नाही. पैसा आहे, बायको आहे, घरदार आहे, पण मूलबाळ नसेल तर म्हातारपणी आपल्याला कोण सांभाळील अशी काळजी वाटते, म्हणून आम्ही काळजी करतो. श्री महाराज म्हणाले, तुमचे म्हणणे पण मला पटले. चौथा म्हणाला, महाराज, ह्या गोष्टी खऱ्या नाहीत. पैसा आहे, बायको आहे, मुलेबाळे आहेत, पण मुलगी जर लग्नाची असेल आणि तिचे लग्न जुळत नसेल तर काळजी नको म्हटली तरी मागे लागते, म्हणून आम्ही काळजी करतो. श्री महाराज म्हणाले, तुमचे म्हणणे तर मला एकदम पटले. पाचवा म्हणाला, महाराज, काळजीचे खरे कारण मी आपल्याला सांगतो. आज आपल्याला सर्व गोष्टी अनुकूल असल्या तरी उद्या त्या तशा राहतीलच अशी खात्री मनाला नसते, पण त्या तशा चालू राहाव्यात अशी इच्छा मात्र असते, म्हणून आम्ही काळजी करतो. श्री महाराज म्हणाले, वा, तुमचे म्हणणे तर फारच संयुक्तिक आहे, म्हणून ते मला खरोखर पटले. सहावा म्हणाला, महाराज, काळजीचे कारण शोधायला दूर जाण्याचे कारण काय? पहिली गोष्ट म्हणजे पुष्कळ वेळा आम्ही काळजी करीत नाही, पण नको असली तरी आम्हाला ती आपोआप लागते. दुसरी गोष्ट, आपल्या इच्छेविरुद्ध काही घडू नये असे मनाला वाटते, पण तसे न घडू देण्याचे आमच्या हातात नसते, म्हणून काय होणार आहे कोणास ठाऊक या विचाराने काळजी लागते. तिसरी गोष्ट म्हणजे आमचे मन नेहमी संकटाच्या भरमसाठ कल्पना करूनच आम्हाला घाबरवून सोडते, म्हणून आम्ही काळजी करतो. श्री महाराज म्हणाले, काळजीवर तुम्ही किती काळजीपूर्वक विचार केला आहे हो. तुमचे म्हणणे तर कोणालाही पटलेच पाहिजे. आता आपण असे करू, काळजी लागण्याची जी कारणे तुम्ही सांगितली त्यापैकी माझ्यापाशी कोणती आहेत ते बघा.
माझ्याजवळ एकही पैसा शिल्लक नाही. माझी बायको असून नसल्यासारखी आहे. मला मुलगा नाही की मुलगी नाही. मला मुलगीच नाही, त्यामुळे तिच्या लग्नाची काळजी मला करता येणार नाही. माझ्याजवळ आज इतकी मंडळी इथे आहेत, त्यामध्ये माझ्या नात्यागोत्याचा कोणी नाही. हे सर्व लोक परत आपापल्या घरी गेले म्हणजे माझे प्रत्येक बाबतीत अडेल. आपल्या इच्छेविरुद्ध घडू नये असे म्हणावे तर माझी इच्छा बाजूला ठेवून प्रत्येक प्रसंगी लोकांच्या इच्छेनेच मला वागावे लागते. सारांश, तुम्ही सर्वांनी आत्ताच सांगितलेली काळजी लागण्याची बहुतेक सर्व कारणे माझ्या जवळ आहेत, तरी मला काळजी लागत नाही. याचे कारण असे तर नसेल की काळजी लागण्याचे एखादे महत्त्वाचे कारण तुमच्या नजरेतून सुटले असेल? हे ऐकून काका फडके म्हणाले, होय महाराज, अगदी बरोबर आहे. अब्रू जाण्याचा प्रसंग आला म्हणजे मनुष्याला काळजी लागलीच पाहिजे. श्री महाराज म्हणाले, काका तुम्ही आज इथे होता म्हणून फार बरे झाले. आधी मला फारशी अब्रू नाही, पण जी काही थोडी आहे ती जाण्याचा प्रसंग येईल असे मी काय करू सांगा. काका म्हणाले, महाराज आपण अन्नदानाकरता फार प्रसिद्ध आहात. आज आपल्या कोठीत तिखट आणि मीठ याच्या डब्याशिवाय काहीही पदार्थ शिल्लक नाहीत. तेव्हा उद्या शंभर जोडपी जेवायला घालायचा संकल्प सोडावा आणि आपण होऊन स्वयंपाकाचे सामान आणले नाही तर काय होईल ते पहा. श्री महाराज म्हणाले, बस ठरले, उद्या मी शंभर जोडपी जेवायला घालायचा संकल्प सोडतो. शिवाय इथे असणाऱ्या कोणीही माणसाने मला विचारल्याशिवाय बाजारातून काहीही विकत आणायचे नाही. काका, आत्ताच्या आत्ता सर्वांना जेवणाचे आमंत्रण करून या, वेळ मात्र सांगू नका. शाबास, अशी चलाख माणसे पाहिजेत. काकांनी सर्वांना आमंत्रण दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास श्री महाराज श्री रामरायासमोर भजनासाठी उभे राहिले. चूल थंड असल्यामुळे अगदी सर्व स्त्री पुरुष भजनास हजर राहिले. आम्ही काय कुणाचे खातो रे, तो राम आम्हाला देतो रे, हे श्री समर्थांचे पद निरूपणाला घेऊन श्री महाराजांनी दोन तास मंदिरात आनंद नुसता भरून टाकला. भजन आटोपल्यावर सर्वजण स्वस्थ बसले. एक वाजून गेला, दोन वाजले, तरी चूल आपली थंडच. तेव्हा एक बाई आली आणि श्री महाराजांना म्हणाली, महाराज आमचे काही नाही, पण माझ्या या मुलाला भूक लागली म्हणून तो रडतो आहे, त्याला काय करू? दुसरी बाई म्हणाली, महाराज मला उपास घडला तर चालेल, पण त्यांना उपास सोसत नाही, त्यांची प्रकृती न बिघडावी म्हणून मी म्हणते, दुसरे काही नाही. तिसरी बाई म्हणाली, महाराज जेवायला बोलवलेली इतकी माणसे तळमळत आहेत, रामाला हे कसे पाहते कोणास ठाऊक. प्रत्येकीचे म्हणणे श्री महाराज ऐकून घेत होते आणि अगदी स्वस्थ बसून राहिले होते.
शेवटी सहा वर्षाचा एक मुलगा त्यांच्याकडे आला आणि त्यांच्या कमरेला विळखा घालून रडत म्हणाला, महाराज मला भूक लागली, भात द्या. श्री महाराज त्याला म्हणाले, जा रामाला सांग की मला भात दे. इतक्यात मंदिरासमोर एक भरलेली बैलगाडी येऊन थांबली. एक मनुष्य श्री महाराजांची चौकशी करीत आला. त्यांचे दर्शन घेऊन तो त्यांना म्हणाला, महाराज मी आपल्याला नवस केला होता की मला यावेळी जर मुलगा झाला तर मी रामाला दोनशे माणसांचा नैवेद्य करीन. माझी बायको बाळंत होऊन एक महिना झाला. मुलगा झाल्याच्या आनंदात मी नवस फेडायचा विसरून गेलो होतो. काल रात्री माझ्या बायकोने मला आठवण करून दिली. सकाळपासून तयारी करता करता वेळ लागला म्हणून इथे यायला इतका उशीर झाला. भाजी वगैरे निवडून तयार आणली आहे, तेवढा नैवेद्य आज करायला सांगा. जानकी जीवनस्मरण जय जय राम म्हणत श्री महाराज उठले आणि त्यांनी श्रीरामाला साष्टांग नमस्कार घातला. लगेच गाडीमधील सामान काढले, चूल पेटवली, सुंदर स्वयंपाक तयार होऊन रामाला नैवेद्य झाला आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्व मंडळींची जेवणे झाली. गाडी घेऊन येणाऱ्या माणसाला प्रसाद देऊन निरोप दिल्यावर श्री महाराजांनी मंडळींना बोलावले आणि सांगितले, आपण थोडा धीर धरून राहावे. परमात्मा आपल्याला मदत केल्याशिवाय राहत नाही. आपण खऱ्या मनाने भगवंतावर थोडा भार घालून असावे. तिथे लबाडी खपत नाही. आपले मन स्वच्छ नसेल तर भगवंत हात आखडता घेतो, पण खरी अनन्यता असेल तर पोटभर पुरवतो. काका, हा प्रकार तुम्ही पाहिलात ना? मला काळजी लागण्याचा योग नाही असे दिसते. माझ्या नशिबी काळजी नाही म्हणून तिचा नाद सोडावा हे बरे. पुढे आहे विप्रसभा, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.